अचलपूर येथे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये स्वातंत्र्य दिनाच्या तयारीविषयीची माहिती आपण जाणून घेणार आहोत. हर घर तिरंगा या अभियानांतर्गत शासकीय नियमांचे पालन करत अचलपूर कृषी उत्पन्न बाजार समितीने 13 ऑगस्टपासून ध्वजारोहणाला सुरुवात केली आहे. याच उत्सवात 15 ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनाचा मुख्य सोहळा पार पडणार आहे.
सर्वप्रथम सर्वांना उद्या होणाऱ्या 15 ऑगस्टच्या सर्वांना शुभेच्छा देतो कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने. तसेच शासनाच्या निर्णयानुसार 13, 14 आणि 15 तारखेला जे 3 दिवस झेंडावंदन ठेवलं आहे, त्याचप्रमाणे आम्ही शासनाच्या निर्णयानुसार आमच्या बाजार समितीमध्येच 13 आणि 14 तारखेला आज सकाळी झेंडावंदन केलं रीतसर. तसेच या वर्षी सध्या पाऊस चांगला पडत आहे, त्यामुळे येणाऱ्या काळात चांगलं पीक उत्पन्न व्हावं शेतकऱ्यांना अशी अपेक्षा ठेवतो आणि आमच्या बाजार समिती चांगली आवक येवो आणि बाजार समिती येणाऱ्या काळात चांगल्या प्रकारे आमची आवक हो, शेतकऱ्यांचाही फायदा हो, व्यापाऱ्यांचाही फायदा हो अशी अपेक्षा ठेवतो.
हो, बाजार समिती अचलपूरमध्ये हर घर तिरंगा या उपक्रमामध्ये म्हणजे शासनाच्या परिपत्रकानुसार हा राबवण्यात येत आहे व 13, 14 आणि 15 असं 3 दिवस झेंडावंदन करण्याचे ठरवले आहे व उद्या 15 ऑगस्ट असल्यामुळे माननीय सभापती सौ प्रतिभाताई वसंतरावजी ठाकरे साहेब, ठाकरे मॅडम यांच्या हस्ते ध्वजारोहण होणार आहे.
हर घर तिरंगा या उपक्रमाच्या अंतर्गत बाजार समितीने 13 तारखेला आणि आज 14 तारखेला सकाळी 7:30 वाजता ध्वजारोहणाचा कार्यक्रम केलेला होता आणि उद्या दिनांक 15 ऑगस्ट रोजी माननीय सभापती महोदयांच्या हस्ते सकाळी 7:30 वाजता ध्वजारोहणाचा कार्यक्रम होणार आहे.
हर घर तिरंगा अभियानात सहभागी होत अचलपूर कृषी उत्पन्न बाजार समिती देशभक्तीचा संदेश देत आहे. शासनाच्या आदेशानुसार 3 दिवस तिरंगा फडकवून त्यांना या अभियानाला पाठिंबा दिला आहे. 15 ऑगस्ट रोजी सभापती प्रतिभा प्रशांत ठाकरे यांच्या हस्ते होणाऱ्या मुख्य ध्वजारोहण सोहळ्याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे.